ते सर्वात पहिलं एन सी बीचा कारवाई आहे एल सी बीचं काय कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना मग गोपनीय माहिती मिळाला गोपनीय माहितीमध्ये एका इसमानने आणि त्याच्या साथीदार मिळून मग काही ठिकाणी चोरी करते असं गोपनीय माहिती भेटलं होतं गोपनीय माहिती आधारित एका इसमाना ताब्यात घेतलं त्यांच्या विचारपूसमध्ये आणखी दोन इसम चोरी आणखी दोन इसमसोबत त्यांनी चोरी करते असं त्यांनी कबुली दिलं त्या कबुलीवरून आम्ही चौदा मोटरसायकल आणि सहा ऑटो रिक्षा त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेले होते ही सर्व मोटरसायकल आणि ऑटो रिक्षा अलग अलग इस्मांना त्यांनी विकलेल्या होत्या म्हणजे जलगाव जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे पालदी रावेर असं ज्या सर्व ठिकाणी विकल्या होत्या ते जिथे कुठं विकलं होत्या तिकडनं सगळीकडनं आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे हे तिन्ही इस्मांचं नाव आहे मुस्तकित अजित पटेल वय अठ्ठावीस वर्ष दुसऱ्यांचं नाव आहे अमीन कलू मलियर तिसऱ्याचं नाव आहे जबीर सलामत शेख वय सत्तावीस वर्ष हे सर्व राहणाऱ्या आहे आणि ही लोकांनी जळगाव जिल्ह्यामध्ये मधून काही काय मोटरसायकल चोरी केलं होतं आहे काही मालेगाव आणि काही छत्रपती संभाजीनगर काय खारघर नवी मुंबई आणि काही मुंबईमध्ये जुहू अशा परिसरात पण त्यांनी चोरी केले होते ही जलगाव मधला चोरी केलेल्यापैकी एका गुन्हे आम्ही निष्पन्न केलेला आहे त्या गुन्ह्यातला जलगाव शहर पोलिसांच्या एकशे पंच्याण्णव अब्लिक दोन हजार बावीस चोरी गुन्हा दाखल होता जलगाव शहरामध्ये त्या गुन्ह्यात आम्ही निष्पन्न करण्यात आले आहे उरले उर सर्व मुद्देमाल जिथं कुठे त्यांनी गुन्हा दाखल आहे तिथं शोध करून संबंधित पोलीस स्टेशन देण्यात येईल